दीड हजार रुपयांची लाच घेताना सोलापूर वाहतूक विभागाच्या पोलीस कर्मचाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गुरुवारी रंगेहात पकडले. तीन हजार रुपये दंड थकीत आहे. थकीत दंड माफ करतो असे सांगत पोलीस कर्मचाऱ्याने लाच मागितली. बसप्पा शिवाजी साखरे, वय चौतीस, सोलापूर शहर वाहतूक शाखा असे अटक केलेल्याचे नाव आहे. या प्रकरणी चोवीस वर्षांच्या तरुणाने तक्रार दिली आहे. त्यानुसार जेलरोड पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुलेटच्या सायलेन्सर हा कंपनीचा नाही आणि बुलेटचे यापूर्वीचे तीन हजार रुपये दंड थकीत असल्याचे साखरे यांनी सांगितले. तक्रारदार तरुणाने थेट एसीबीचे कार्यालय गाठले. त्याने वाहतूक पोलीस कर्मचारी दीड हजार रुपयांची लाच मागत असल्याची तक्रार केली. त्यानुसार एसीबीच्या अधिकाऱ्यांनी तक्रारीची पडताळणी केली. त्यानुसार जेलरोड पोलीस ठाण्यात सापळा रचण्यात आला. तक्रारदार तरुणाने साखरे याला दीड हजार रुपये दिले. साखरे याने ते ठेवून घेतले. त्यावेळी तरुणाने पावती मागितली, पण कशाला पावती म्हणून त्याला जाण्यास सांगितले. कोणतेही चलन न देता पैसे घेतल्याचे दिसून आल्यानंतर पंचांसमक्ष एसीबीच्या अधिकाऱ्यांनी साखरे यांना पकडले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, पोलीस अंमलदार Shirishkumar Sonawane, police constable Sachin Rathod, police constable Shyam Survase यांच्या पथकाने केली.